Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी 4 नंबरची हॅबिट दिलेली आहे, 4 नंबरची सवय दिलेली आहे. या सवयीचे नाव आहे Think win-win, जीत जीत सोचे. जीवनामध्ये जर आपल्याला अतिप्रभावशाली बनायचे असेल तर Think win-win या सवयीवर सुद्धा आपल्याला चांगले काम करणे आवश्यक आहे. Think win-win याचाच अर्थ होतो जिंकणे जिंकणे असा विचार करा. जर जीवनामध्ये आपल्याला हायली इफेक्टिव्ह व्हायचे असेल, अतिप्रभावशाली व्हायचे असेल, तर मी जिंकलो पाहिजे, त्याचबरोबर माझ्या सोबत जे लोक आहेत हे सुद्धा जिंकले पाहिजे. मी जिंकलो पाहिजे, परंतु मला जे पुढे घेऊन जाणारे आहेत, माझ्यासोबत जे काम करणारे आहेत, हे सुद्धा जिंकले पाहिजेत. अशा प्रकारची विचारसरणी आपण बनविली पाहिजे. तर हे आज समजून देण्यासाठी या ठिकाणी एक उदाहरण आहे पहा, स्टोरी ऑफ टू गोट्स, दोन बकऱ्यांची गोष्ट अतिशय जबरदस्त या ठिकाणी लागू पडते किंवा ही गोष्ट आपण ऐकलेली आहे. या ठिकाणी काय होतं, दोन बकऱ्या आहेत, एकाच दोरीला बांधलेल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांच्यासमोर चाऱ्याचे ढीग ठेवलेले आहेत. दोन बकऱ्या बांधलेल्या आहेत, या एकाच दोरीला बांधलेल्या आहेत, त्यांच्यासमोर गवतांचे ढीग ठेवलेले आहेत. सुरुवातीला काय होतं, या दोन्हीही बकऱ्या एकमेकांच्या विरुद्ध खायचा प्रयत्न करतात, त्या अपयशी होतात. त्यानंतर त्या अधिक जोराने प्रयत्न करतात, तरीही त्यांना काहीही मिळत नाही. परंतु नंतर या ठिकाणी बकऱ्या विचार करतात की आपण एकमेकांच्या विरोधात जर प्रयत्न केले तर आपल्याला यश मिळणार नाही. तर आपण काय केले पाहिजे, आपण जर एक झालो आणि सुरुवातीला एक ढीग आहे तो संपवला आणि त्यानंतरचा जो दुसरा ढीग आहे तो संपवला, तर त्या ठिकाणी आपण जिंकणार आहोत किंवा आपल्याला दोघांनाही फायदा होणार आहे. आणि म्हणून असा विचार केल्यानंतर अशा प्रकारे काम करतात आणि त्या ठिकाणी असणारा चारा संपवतात. अशा प्रकारे ही जी Think win-win ही जी सवय आहे, या सवयीवर जर आपण अशा प्रकारे काम केले, मी जिंकलो पाहिजे, परंतु माझ्यासोबत जे लोक आहेत हे सुद्धा जिंकले पाहिजे, अशी विचारसरणी जर आपण ठेवली तर Think win-win या सवयीवर आपण अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकतो.